Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे फॅमिली तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. अगोदरचा video मी मस्त असा जीन्स घालून केलेला होता, तर आता हे आपण बीचवरचा टाकणार आहोत, त्यामुळे video सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. I don't care family, लोक काय म्हणतील, लोक हसायला येतात पोसायला नाही. एन्जॉय स्वतःची लाईफ.
पैसे मामा आहे की तिथं.
तो फैमिली यहाँ से शुरू होता है हमारा बीच वाला सफ़र. तर मस्त मस्त ऐसे मजा करेंगे. चला मग थंड थंडगार असं आईस्क्रीम खाऊयात आणि जाऊयात बीचकडे.
आता पण होता.
वरून तर खूप सारं ऊन लागत होतं बरं का. तर फॅमिली इथे बोलायसारख्या काही गोष्टीच नाही आहेत, त्यामुळे मी गप्प राहणार आहे आणि सगळं काही तुम्हाला समजून आणि बघून घ्यायचं आहे.
हो. एक.
मग फॅमिली, कसं आहे Ganpatipule येथील एकदम पांढरं शुभ्र स्वच्छ असं हे बीच आहे. तर याची जे वाळू आहे ना व्हाईट कलरची आहे, त्यामुळं ब्ल्यू ब्ल्यू असं इथे पाणी दिसत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये एकदा तरी फॅमिली ट्रिप नक्कीच काढा. राज, बाळ काय बनवायला तो इकडं?
जग आपल्यासाठी खलखलाला.
तर इकडे आल्यानंतर रूममध्ये राहावं लागायले, रूम शोधावं लागायले ना, त्यासाठी राज ना आमच्यासाठी जंगल बनवत होता म्हणे. बघा कसं बनवलंय जंगल. तर नंतर आम्ही मस्त अशी शंभूची पिंड सुद्धा बनवली आणि लहानपणाची आठवण म्हणून इथं वाळूमध्ये जसा खोपा केला जायचा ना गावाकडे, ते सुद्धा आम्ही इथं केला आणि मस्त एन्जॉय केला.
काय रोहित आणते चार्जर.
मध्ये जाऊ नको रे.
खूप मस्त मस्त मला अशा रील्स काढायच्या होत्या, त्या मी सेव्हसुद्धा करून घेतलेल्या होत्या, पण नेटवर्कचा तिकडे थोडासुद्धा किंचित सुद्धा सावली नव्हती बरं का. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे कसलंच नेटवर्क नव्हतं, त्यामुळे थोडेसे फोटोशूट आणि साधा व्हिडिओज बनवून घेतला.
इकडे कुठं?
तर मस्त अशी इकडे पाण्यामध्ये खूप सारी मजा मस्ती झाली, कारण मी काही जास्त केली नाही, कारण माझी तब्येत अशी ठीक नव्हती आणि थोडासा ताप वगैरे आलेला होता. त्यामुळे राजने खूप सारी मस्ती वगैरे केली. त्याला जसं काही खेळायचं आहे ते सर्व काही त्यांना व्यवस्थित खेळून घेतलं आणि खूप सारी मजा करून घेतली. तर असा होता आपला कोकणचा vlog. तर तुम्हाला कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही एकदा तरी नक्की फॅमिलीसोबत फॅमिली ट्रिपला दिवाळीला किंवा उन्हाळ्याला नक्की जा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.